छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक बावीस जानेवारीच्या मध्यरात्री तालुक्यातील जामठी येथील घर व काही पानांची दुकानं अज्ञात चोरट्यांनी फोडली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. यातून काही लाखांची रोकडसहित लाखोंचा ऐवज लंपास केल्याची घटना जामठी येथे घडली आहे. बावीस जानेवारीच्या मध्यरात्री एक ते तीन वाजेच्या सुमारास जामठी येथील किराणा दुकानाचे व्यापारी राजेंद्र चौधरी यांचे किराणा दुकानातील पंधराशे रुपये चिल्लर चोरट्यांनी लंपास केले. तसेच संजय तपे यांच्या घरामध्ये अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केल्याचं निदर्शनास आलंय. तसेच भारत पान सेंटर, अमोल गोसावी पान सेंटर, कृष्णा पाटील यांचे घरफोडी केली आहे. चोरट्यांनी एकाच रात्रीत अनेक धाडसी चोरी केल्यामुळे पोलिसांसमोर खुलं आव्हान दिलंय. सदर चोरट्यांचे वाहन सीसीटीव्हीत कैद झाले. सदर चोरट्यांनी मोठ्या शिताफीनं दुकान फोडल्याच्या अगोदर दुकानासमोर मोटरसायकल लावून चोरीचा प्रयत्न केलाय. मात्र समोरील सीसीटीव्ही सुरू असल्यानं त्यांचे येता जातानाचे वाहन कैद झाले असून सदर चोरट्यांनी चोरीसाठी मोटरसायकलचा वापर केल्याचं दिसून आलंय. या दृष्टीनं पुढील तपास बोदवड पोलीस करत आहे. पोलिसांनी गस्त घालावी. जामठी हे तालुक्यातील मोठी आणि बाजारपेठेचं गाव आहे. या ठिकाणी नागरिकांचे छोटे मोठे व्यवसाय आहे. इथे चोरीच्या अनेक घटना घडल्या असून गेल्या दोन महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या मोटारीसहित केबलची चोरी होऊन पोबारा केला होता. यामुळे जामठी परिसरामध्ये पोलिसांनी गस्त घालण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. ग्रामपंचायतीचे सीसीटीव्ही धुळखात गे पडलेत. गेल्या वर्षी ग्रामपंचायतीने लाखो रुपयांचा निधी खर्च करून गावामध्ये सीसीटीव्ही बसवले होते. मात्र वर्षभरातच त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. काही बंद तर काही दिशा चुकून उभ्या आहेत. ग्रामपंचायतीने त्यांची सीसीटीव्हीची तातडीने दुरुस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. न्यूज G nine महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.